नमस्कार मित्र हो, आजचा व्हिडिओ काही विशेष आहे. तो विशेष माझ्यासाठीच का आहे? कारण हा विषय माझ्या आवडीचा आहे. पेंटिंग, चित्रकला, कलरमध्ये खेळायला मला खूप आवडतं. म्हणजे पेंटिंग हा माझा जिव्हाळ्याचा आणि खूप आवडीचा विषय असल्यामुळं तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि विशेष आहे. आणि या सगळ्या कलेचा वारसा मला माझ्या घरातूनच मिळाला, कारण माझ्या घरातले अगदी सर्वच लोक कलाकार म्हणता येतील. कारण माझ्या आजोबापासून ते माझ्या पप्पांपर्यंत, माझा भाऊ, चुलता, त्यांचा मुलगा आणि असे सगळेच वेगवेगळ्या प्रकारचे आमच्या घरात कलाकारच आहेत आणि हे सुद्धा रोज रंगांमध्येच खेळतात. सांगायचा मुद्दा एवढाच की कला ही आमच्या रक्तातच आहे आणि ती इनबिल्ट असल्यामुळे आम्ही दुसऱ्या गोष्टीकडे वळलोच नाही, सगळे कलेमध्येच रमलो. त्यामुळे रंग हेच आमच्या उपजीविकेचं साधन बनून गेलं आणि ह्याच्यातच आमचं सर्वस्व दडलेलं आहे असं मी म्हणेन. लहानपणापासून चित्रकलेचा सुरू झालेला प्रवास कधी इथपर्यंत येऊन पोचला हे कधी कळलंच नाही. आणि आज मी एका नाटकाचा कॉस्ट्यूम डिझाईन करतोय, ते पण चित्रकलाच्या माध्यमातून, कारण त्या नाटकाची थीम अशी होती, ते नाटक एका शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित आहे आणि शेतकऱ्याची शेती जी एकेकाळी पारंपरिक होती, मग तिला त्या शेतीला आधुनिकतेचं रूप आलं आणि पारंपरिक गोष्टी ह्या कुठेतरी कालांतराने कमी होत चाललेल्या आहेत किंवा काही ठिकाणी नष्ट झालेल्या आपण पाहतोय. कारण त्याचा एक उत्तम विचार या नाटकातून लेखकाने खूप सुंदर प्रकारे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जुने वाडे, दगडा मातीची जुनी घरं आहेत, कौलारू घरं आहेत आणि घरासमोर ज्या ज्या वस्तू घरात ज्या पारंपरिक होत्या त्या पण आता नष्ट होत चालल्या आहेत. आपण पाहतो कंदील, पूर्वी फार लाईट नसायची तर कंदीलवर लोक दिवस काढायचे, कंदीलवर जगायचे. घरात एक बाज असायची, बाजेवरती लोक झोपायचे. बाजेची जागा पलंगाने घेतली, कंदीलची जागा लाईटने घेतली. अशा पारंपरिक ज्या घरातल्या गोष्टी आहेत त्या नामशेष होत चाललेल्या आहेत किंवा आता जीर्ण अवस्थेत आपल्याला कुठल्या तरी घरामध्ये पाहायला मिळतात. कारण पूर्वी घर बोललं तर घरासमोर एखादा कुत्रा असायचा. आपण जेवताना कुत्रा जर दारासमोर आला तर त्याला कोणीही भाकर टाकायची. गावाकडली लोक, शेतकरी लोक मनाने श्रीमंत आहेत. ते धनाने श्रीमंत नसले तरी ते मनाने श्रीमंतच आहेत. कारण त्यांच्या घरासमोर गाय असते, बैल असतो, शेळी, मेंढी, मांजर, कुत्रा एवढे प्राणी तो जगवतो, इतरांनाही जगवतो. शेतकरी खरंच अन्नदाता आहे. याच्यामुळे शेतकऱ्याला अन्नदाता का बोलतात की कारण तो जगाचा पोशिंदा आहे. खरंच तो जगाचा पोशिंदा आहे, कारण तो दिवस रात्र मेहनत करून फक्त अन्नधान्य पिकवून जगाला जगवतो. हे किती महत्त्वाचं आणि मोठं काम आहे. कारण आज जर बघितलं गेलं तर हॉटेलमध्ये आपण एखाद्या माणसाला जर जेवू घालायचं तर आपल्याला खूप मोठे प्रश्न पडतात, पण तो निस्वार्थपणे एवढे प्राणी पशुपक्षी जगवतो, ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. सांगायचा मुद्दा एवढाच की पारंपरिक गोष्टी आता कमी होऊन आधुनिकीकरण वाढलेलं आहे आणि आधुनिक गोष्टी आता आलेल्या आहेत. पूर्वी विहिरीवर मोट असायची, विहीर, नाडा, मोट, दोरी, पण आता सगळं काही बदललेलं आपण पाहतोय. बदल हा गरजेचा असतो, बदल हा निसर्गाचा नियम आहे, पण एवढंही बदलू नका की त्यांनी तुमच्या जीवनावर, तुमच्या जगण्यावर परिणाम होईल. आणि आत्ता तेच झालं की तुमच्या जगण्यावर आणि जीवनावर या गोष्टी, हा बदल दिसून यायला लागलेला आहे. पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे दोन दोन तीन तीन जोड्या बैलं असायच्या. बैलावर ते शेतातली पूर्ण मशागत करायचे आणि आत्ता त्याची जागा ट्रॅक्टरने घेतलेली आहे. म्हणजे बदल चांगलेच आहेत, पण त्याचे दुष्परिणामही तेवढेच आहेत. आपण पाहतोय आता इलेक्ट्रिकसाठी वेगवेगळे ऑप्शन आलेले आहेत. आपण पाहतोय हवेचा उपयोग करून इथे पवनचक्कीचा शोध लागलेला आहे. पवनचक्कीतून हवेचा उपयोग करून इलेक्ट्रिसिटी निर्माण केलेली आहे. खरंच काही बदल हे गरजेचे होते आणि ते व्हायला पाहिजे होते, पण त्याचे दुष्परिणामही तेवढेच आहेत. पूर्वी तारेच्या खांब्यावर खूप साऱ्या चिमण्या असायच्या, खूप पशुपक्षी असायचे, पण आता 5G रेंजच्या नादामध्ये त्या टावरमुळे आपण सगळे पशुपक्षी नष्ट होताना पाहतोय. आपण पाहतोय की कारखाने वाढले, उद्योगधंदे वाढलेत, पण त्या उद्योगधंद्याचा सगळा धूर हा आपण हवेत सोडला, वातावरणामध्ये सोडला, त्याचे वेगळे दुष्परिणाम आहेत. उद्योगधंदे आले, शहरीकरण झालं आणि हवेचा प्रदूषण वाढल्यामुळे लोकांना आता हृदयाचे प्रॉब्लेम वाढलेले आहेत. लोक हार्ट अटॅकने मरत आहेत आणि 5Gच्या नादामध्ये जे लोकांनी जागोजागी टावर उभा केलेले आहेत, त्या टावरमुळे रेडिएशनचे एवढे प्रॉब्लेम झालेले आहेत की लहान मुलांना त्याचा प्रचंड त्रास होतो. लहान मुलांना होतोच होतो, पण वयोवृद्ध लोकांनासुद्धा होतो आणि हे परिणाम पशुपक्ष्यांना, प्राण्यांनासुद्धा झेलावे लागतात आणि ही माणसाची कृती हे पशुपक्ष्यांना भोग भोगावे लागतात. ही मानवनिर्मित आपत्ती आहे आणि याचे परिणाम मुक्या जनावरांना, जीवजंतूंना, पशुपक्ष्यांना यांचे खूप गंभीर परिणाम भोगावे लागतात. आणि आपण प्रगती केली, पण त्या प्रगतीच्या पाठीमागे किती मोठी अधोगती आहे याची सत्य परिस्थिती बुजगावणं ह्या एकांकिकेमधून लेखक गोपाल वाघमारे यांनी मांडण्याचा छान प्रयत्न केलेला आहे. आणि या एकांकिकेसाठी रंगभूषा आणि वेशभूषा याची सर्व आर्टची जिम्मेदारी त्यांनी माझ्यावर सोपवली होती आणि त्याची छान जबाबदारी मी मन लावून पार पाडण्याचा छान प्रयत्न केला आणि त्याला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या एकांकिका महोत्सवामध्ये रंगभूषा आणि वेशभूषेचं द्वितीय पारितोषिक मिळालं.